श्री स्वामी समर्थ. पत्नीच्या या कारणांमुळे पती धनश्रीमंत होतो. त्याचबरोबर जेव्हा कोणी स्त्री अशी झोपते त्या घरामध्ये श्रीमंती येते. त्याचबरोबर काही अशा चुकांच्या विषयी देखील जाणून घेणार आहोत की ज्या रात्रीच्या वेळी महिलांनी चुकूनही कधी करता कामा नये, नाहीतर माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कधीही प्रवेश करणार नाही. चला तर मग जाणून घेऊया की अशी कोणती कामे आहे जी पत्नीने केल्यामुळे पती धनश्रीमंत होतो आणि अशा कोणत्या चुका आहे की ज्या पत्नीने कधीही करता कामा नये. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. पौराणिक शास्त्राच्या अनुसार श्रीकृष्ण म्हणतात, जेव्हा घरातील महिला असे झोपी जाते तेव्हा घरात धनाची बरकत होते. जेव्हा ती स्त्री रात्रीच्या वेळी अशी झोपी जाते आणि सकाळच्या वेळी हे काम करते तर विश्वास ठेवा की ज्योतिषशास्त्र सांगतात की ते घर कधीही धनवान करोडपती बनू शकते. मित्रांनो, झोप ही एक अशी गरज आहे जी प्रत्येकासाठी खूपच आवश्यक आहे. जेव्हा आपण काही तास झोपतो तेव्हा आपल्या शरीराची सर्व थकावट निघून जाते आणि सर्व बॉडी रिलॅक्स होऊन जाते. नंतर आपल्यामध्ये खूप सारे काम करण्याची नवीन ऊर्जा येते. तसे तर आपल्या सर्वांचा झोपण्याचा एक फिक्स टाईम असतो, परंतु काही वेळा ही झोप एवढी गाढ होऊ लागते की व्यक्ती कधीही आणि कुठेही झोपी जातो. झोपणे व्यक्तीसाठी तेवढेच आवश्यक आहे जेवढे की शरीरासाठी अन्नाची आवश्यकता आहे. स्त्रियांच्या अशा झोपी जाण्याने सर्वात प्रथम यश कीर्ती प्राप्त होते. घरातील महिला जर अशा झोपतात तर विश्वास ठेवा की तुम्हाला धनवान श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही आणि ही गोष्ट शास्त्रामध्येही सांगितली गेलेली आहे. त्यामुळे तुम्ही हे आवश्यक जाणून घ्या आणि झोपते वेळी एक काम अवश्य करा. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया की शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगितले गेलेले आहे की रात्री उशिरापर्यंत जागणारी स्त्री पूर्ण घराचा विनाश करते आणि त्यामुळे माता लक्ष्मी नाराज होऊन जाते. जर कोणी महिला जागी राहत असेल तर त्याचा अर्थ तुमच्या घरामध्ये कोणती तरी फार मोठी समस्या होऊ शकते. त्यामुळे कोणत्याही महिलेने रात्री उशिरापर्यंत कधीही जागे राहता कामा नये. असे केल्याने भयंकर दोष लागतात. त्यामुळे रात्री लवकर झोपून सकाळी लवकर उठले पाहिजे.
धर्मशास्त्राच्या अनुसार ज्या घरातील महिला आपल्या जास्तीत जास्त वेळ झोपण्यासाठी बर्बाद करतात त्या घरात कधीही राहू, केतू आणि शनीची कुदृष्टी पडू शकते. त्यामुळे तुम्ही असे कधीच करता कामा नये. जी महिला नेहमी सर्व वेळ झोपण्यातच घालवते तेव्हा सर्व देव देवी भयंकर क्रोधित होतात. त्यामुळे मर्यादित झोप घेतली पाहिजे, कारण की जास्त झोपून राहणे हे धनाची हानी आणि आजारांना निमंत्रण देण्यासारख्याच आहे. तेव्हा तुम्ही रात्रीच्या वेळी झोपण्यासाठी अंथरुणावर येतात तेव्हा तुम्ही नकारात्मक ऊर्जांनी भरलेल्या गोष्टींविषयी अजिबात चुकूनही चर्चा करू नये अथवा अशा गोष्टींविषयी विचार करू नये. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते आणि तुमच्या स्वप्नांमध्ये येऊन तुमच्यावर प्रभाव पाडू शकते. झोपतेवेळी नेहमी मनात चांगल्या सकारात्मक गोष्टींविषयी चिंतन करत झोपले पाहिजे. याने आपणास यश, कीर्ती व उन्नती प्राप्त राहते. मित्रांनो, कदाचित ही गोष्ट फारच कमी लोकांना माहीत असेल की आठवड्यातील काही खास दिवसांच्या वेळी तुम्ही कधीही उशिरा उठता कामा नये. तसे तर उशिरा उठण्याची सवय शास्त्रानुसार योग्य मानली जात नाही, परंतु काही खास दिवसांच्या वेळी परिवारातील सर्व सदस्यांनी या काही गोष्टींची खास काळजी घेतली पाहिजे की कोणत्या दिवसांमध्ये उशिरा उठणे सर्वात भारी दोष आणि भयंकर बर्बादीचे कारण बनते. त्यामुळे मंगळवार, शनिवार आणि गुरुवार जेवढे शक्य होईल तेवढे लवकर उठण्याचा प्रयत्न करा, कारण की ही वेळ तुमच्या विनाश करू शकते. शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे की या दिवसांमध्ये उशिरा उठल्याने त्या व्यक्तीवर खूप सारे दोष लागतात. चला तर मग पाहूया की सकाळच्या वेळी उठण्याचा योग्य मुहूर्त नेमका कोणता आहे, कोणत्या वेळी तुम्हाला उठले पाहिजे. पहाटे चार ते साडेपाच पर्यंत उठणे हे तुमच्या जीवनाचे उन्नती आणि कामयाबीचे लक्षण दर्शवते. यावेळेस उठणारा व्यक्ती देवी देवतांच्या आणि धनलक्ष्मीचा अत्यंत प्रिय असतो. जेव्हा कोणी महिला यावेळेस जेव्हा कोणी महिला यावेळेस उठते तेव्हा त्या घरामध्ये माता लक्ष्मी अतिप्रसन्न होते आणि अशा घरामध्ये कायम वास करत राहते. मित्रांनो, महिलांनी सकाळी उठल्यानंतर सर्वात प्रथम आपल्या घराचे अंगण म्हणजेच आपल्या मुख्य दरवाजाच्या समोर झाडू मारला पाहिजे आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये पहाटे चार ते साडेपाचच्या दरम्यान उठणे शक्य होत नसेल तर कमीत कमी सहा वाजेपर्यंत अवश्य उठावे, कारण की घरातील सर्व सदस्यांनी या गोष्टीचे ज्ञान अवश्य ठेवले पाहिजे की सकाळी सात वाजल्यानंतरही घरातील सदस्य झोपून राहत असतील तर अशा घरामध्ये देवी देवता आपला वास कधीच ठेवत नाही, ते कायम स्वरूपात त्या घरातून निघून जातात. त्यामुळे तुम्ही ही चूक कधीही करू नका. जर तुम्ही तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि आनंदाचे वातावरण घेऊ इच्छित असाल तर तुमच्या घरामध्ये सात वाजल्यानंतर घरातील कोणत्याही सदस्याने झोपून राहता कामा नये. जर कोणी आजारी असेल तर काही हरकत नाही, परंतु इतर दिवसांमध्ये तुम्ही ही चूक करता कामा नये. जेव्हा घरातील महिला पूर्व किंवा दक्षिण दिशेला आपले डोके करून झोपते तर ते पूर्ण घर, कुटुंब, परिवार धनधान्याने भरून राहते. घरात आनंदाच्या झुळूक अशा येत राहतात जसे की मनात पाण्याचा वर्षाव होत आहे. या दिशेमध्ये पुरुष आणि महिला दोन्हीही डोके करून झोपतील तर तुमच्यासाठी खूप चांगले राहील. त्यामुळे घरातील सर्व सदस्यांनी या दिशेने डोके करून झोपले पाहिजे. तसेच आपल्यापैकी बऱ्याचशा दाम्पत्यांच्या मनात हा प्रश्न सतावत असतो की रात्री पती आणि पत्नीने कसे झोपले पाहिजे. या संबंधित आपण संपूर्ण शास्त्रीय सिद्ध असलेली माहिती पाहूया. वास्तू विज्ञानामध्ये सांगण्यात आलेले आहे की दाम्पत्य जीवनामध्ये आपल्यातील प्रेम आणि योग्य ताळमेळ जुळून राहण्यासाठी पत्नीला पतीच्या डाव्या बाजूला झोपले पाहिजे आणि पतीला पत्नीच्या उजवीकडे झोपले पाहिजे. त्यामागे मुख्य कारण आहे की पत्नीला पतीचे डावे अंग मानले गेलेले आहे आणि पतीला पत्नीच्या उजव्या हिस्सा मानले गेलेले आहे. त्यामुळे त्यांच्या पारिवारिक जीवनामध्ये संतुलन बनून राहते. ज्या घरातून माता लक्ष्मी नाराज होऊन जाते त्या घरामध्ये धनसंबंधी समस्यांना झुंजावे लागते. खरं तर कित्येक वर्षापासून अशा परंपरा आणि मान्यता चालत आलेल्या आहे ज्यानुसार बोलले गेलेले आहे की जर अशा काही गोष्टी केल्या तर लक्ष्मी त्या घराकडे कायमची पाठ फिरवते. त्यामुळे तुम्ही हे नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या घरामध्ये अशा काही कामांना अजिबात करण्यास जाऊ नका आणि तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये धनाचा अभाव झेलावा लागू नये. चला तर मग अशी कोणती कामे आहे जाणून घेऊया की जी सायंकाळच्या वेळी किंवा रात्रीच्या वेळी कधीही करता कामा नये. एक, मित्रांनो लक्षात असू द्या, जसे तुम्ही सकाळी उठल्यानंतर तुमच्या घराची संपूर्ण साफसफाई करता, पूजा पाठही करता, अगदी तसे सूर्य मावळण्यापूर्वी आपल्या घराची साफसफाई करा, कारण की घाण केर कचरा धनलक्ष्मीला अजिबात पसंत नसतो. दोन, असे मानले जाते की सायंकाळी सायंकाळच्या वेळी रात्रीच्या वेळी दूध, दही, मीठ आणि पीठ कोणालाही देता कामा नये. लक्षात ठेवा, या वस्तू तुम्ही सायंकाळच्या वेळी घरात खरेदी करून आणा, परंतु चुकूनही आपल्या घरातून काढून यावेळेस देऊ शकत नाही. जर तुम्ही ही चूक केली तर तुम्हाला लक्ष्मीचा क्रोध झेलावा लागू शकतो. तीन, असे बोलले जाते की आळस हा मनुष्याचा सर्वात मोठा शत्रू असतो आणि उष्ट्या भांड्यांच्या बाबतीत तुमचा हा शत्रू धनलक्ष्मीलाही नाराज करू शकतो. काही घरांमध्ये लोक हा आळस करतात आणि रात्रीच्या वेळी उष्टी खरकटी भांडी तशीच ठेवून देतात आणि दुसऱ्या दिवशी ही भांडी धुतली जातात. तर मित्रांनो, शास्त्रानुसार हे जरीही योग्य मानले जात नाही. रात्रीची उष्टी भांडी किचनमध्ये ठेवल्याने लक्ष्मी नाराज होते आणि माता अन्नपूर्णेचा केल्याचे मानले जाते आणि वास्तुशास्त्रानुसार असे केल्याने धनाची देवी लक्ष्मी ही आणि अन्न धान्याची देवी ही अन्नपूर्णा तुमच्या घराचा त्याग करते. चार, तुम्हाला तर हे माहीतच असेल की श्री लक्ष्मीला अन्नदाता हे बोलले जाते. तिच्या कृपेने आपण सर्वांना धनसंपत्ती आणि धनधान्याची प्राप्ती होत असते. त्यामुळे हे लक्षात असू द्या की तुम्ही चुकूनही कधी अन्नाचा अपमान करू नका. त्याचबरोबर तुम्ही हेही लक्षात ठेवा की जेव्हा पण तुम्ही जेवण जेवत असाल त्यावेळी ताटात घेतलेले सर्व अन्न पूर्ण संपवले पाहिजे, कारण की माता लक्ष्मी ताटात अर्धवट टाकलेल्या अन्नाच्या कारणांमुळे नाराज होऊ शकते. त्यामुळे आपल्या घरामध्ये या गोष्टी कधीही घडून येऊ नये.
आणि जर कोणी असे करत असल्यास त्यास त्वरित रोकावे आणि खास करून आपल्या घरातील लहान मुलांवर हे संस्कार अवश्य करा. पाच. ज्या घरातील महिलांना नेहमी अपमानित केले जाते अशा घरात ही लक्ष्मी कधीच वास करत नाही. त्यामुळे चुकूनही तुम्हीही ही चूक घरात करू नये. सहा. बऱ्याच वेळा आपण पूजा करतेवेळी काही चुका करतो, ज्या कारणामुळे आपणास नुकसान होऊ शकते. पूजा करतेवेळी काही लोक चुकून पूजेची सामग्री जमिनीवर तसेच ठेवून देतात आणि नंतर तेच देवाला समर्पित करतात, परंतु असे कधीही करू नये. पूजा सामग्री कायम पूजा थाळीमध्ये अथवा कोणत्या तरी कपड्यावरती ठेवली पाहिजे. असे केल्याने पूजेच्या त्या सामग्रीची सात्विकता आणि शुद्धता कायम टिकून राहते. सात. नेहमी लक्षात ठेवा की स्वच्छ आणि साफसुद्र या ठिकाणी धनाची देवी लक्ष्मी महालक्ष्मीचा वास करते. ज्या लोकांच्या घरामध्ये केर कचरा, अस्वच्छता, घाण राहत असते अशा ठिकाणी देवी धनाची देवी कधीच वास करत नाही. त्यामुळे आपणास आपल्या घराच्या साफसफाईसोबतच आपल्या घराच्या आजूबाजूची साफसफाई देखील ठेवली पाहिजे. आपल्याला घरासोबत आपल्या मनाने देखील स्वच्छ राहिले पाहिजे. त्यामुळे दुसऱ्यांच्या प्रती आपल्या मनामध्ये कधी राग, द्वेष, दुश्मनी कधीच ठेवू नका. आणि काही वेळा आपल्या घरातील लोक बाहेरून येतात आणि हातपाय न धुता तसेच खाऊ लागतात किंवा मग सोफ्यावर, बेडवर आधीपासून बसून राहतात. परंतु तसे करणे धार्मिक आणि वास्तू या दोन्हींच्या दृष्टिकोनातून अतिशय अशुभ मानले जाते. त्यामुळे घरात प्रवेश केल्यानंतर आपण स्वच्छ हातपाय धुवून नीटनेटके व्हा आणि सायंकाळी माता श्री लक्ष्मीचा पाठ अवश्य करा. याने तुम्हाला माता लक्ष्मीच्या धनप्राप्तीचा आशीर्वादाची प्राप्ती अवश्य होते. काही लोकांना सवय असते तिथे अंथरुणावर बसून किंवा बेडवर बसून जेवण जेवतात. असे कधीही करू नका, कारण अन्नपूर्णा मातेला श्री धनलक्ष्मी मातेने एक रूपच मानले जाते. असे केल्याने अन्नाचा घोर अपमान होतो. त्यामुळेच अशा लोकांवरती माता लक्ष्मी पूर्ण जीवन काळासाठी नाराज राहत असते. या लोकांच्या शरीरामध्ये भयंकर आजार येतात आणि त्यांचे कर्ज वाढत जाते. त्यामुळे नेहमी सन्मानपूर्वक पद्धतीने टेबल अथवा खुर्चीवर किंवा मग जमिनीवर असं टाकून जेवले पाहिजे.
परंतु कधी बेड अथवा अंथरुणावर बसून जेवण करू नये. आणि घरामध्ये कचऱ्याचा डबा ठेवणे ही एक फारच उत्तम सवय असते. त्याने घर साफ राहते आणि सकाळी कचरावाल्याला कचरा देताना कोणतीच अडचण राहत नाही. परंतु चुकीची डस्टबिन म्हणजेच कचऱ्याचा डबा घराच्या समोर म्हणजेच अगदी दरवाजाच्या समोर कधीही ठेवू नका. बऱ्याच वेळेला काही लोक आपल्या सवलतीसाठी असे करतात ज्याने की कचरावाला सकाळी तुम्हाला त्रास न देता कचरा घेऊन जाईल. परंतु असे केल्याने धनाची देवी श्री लक्ष्मी तुमच्या दारातून परत जाते. तसेच शेजाऱ्यांसोबत आपले संबंध बिघडू लागतात. त्यामुळे ही चूक तुम्ही कधीच करू नका. तसेच पाहूया की पत्नीने कोणती कामे केल्यामुळे आपल्या पतीच्या धन श्रीमंतीत वाढ होते किंवा आपला पती धनश्रीमंत होतो. एक, पत्नीने दररोज नियमितपणे आपल्या देवघरामध्ये देवासमोर आपल्या पतीच्या साठी प्रार्थना केल्यामुळे पतीच्या वाईट गोष्टी देखील दूर होऊ लागतात. दोन, पत्नीने नेहमी आपल्या चेहऱ्यावर हास्य ठेवले पाहिजे. तीन, पत्नीने पतीच्या कमाईनुसार खर्च करावा आणि त्या खर्चाचा हिशेब देखील ठेवावा. चार, सकाळी कधीही न खाता नियमित स्नान करून तुळशीची पूजा करून जल अर्पण करावे. पाच, रोज संध्याकाळी तुळशीला तेलाचा किंवा देसी तुपाचा दिवा लावावा. सहा, रोज सकाळी सूर्याला जल अर्पण केल्याने सौभाग्य प्राप्त होते आणि घरामध्ये धनाची नेहमी बरकत होते. तसेच आपल्या पतीच्या मान सन्मान वाढही होत जाते. सात, महिलांनी नेहमी सकाळी स्नान झाल्यावर आपले केस बांधून कपाळावर सिंदूर लावूनच तुळशीला जल अर्पण करावे. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते व अखंड सौभाग्याचा आशीर्वाद देते. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.